नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी माहिती सांगणार आहे कमळगट्ट्याच्या माळेबद्दलची. तर बघा, ही कमळगट्ट्याची माळ आहे आणि याच्यावर आपल्याला काय सेवा करायची आहे, ही माळ प्रत्येकाच्या घरात का असावी याच्याबद्दलचीच मी आज माहिती घेऊन आली आहे. तर बघा, ही कमळगट्ट्याची माळ ही लक्ष्मी मातेला कमळाची फुलं खूप प्रिय आहेत, पण आपण लक्ष्मी मातेला दररोज एकशे आठ कमळ किंवा एकावन्न कमळ असे नाही वाहू शकत. तर त्यामुळेच आपल्याला ही कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे. जर आपल्याकडं श्रीयंत्र असेल तर आपण अशी माळ ही श्रीयंत्रावर ठेवू शकतो आणि आवर्जून ही श्रीयंत्रावर ठेवायची आहे, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं आसन आहे. आणि बघा, याच्यावर जर ही अशी आपण एकशे आठ मण्यांची माळ ठेवली तर आपल्याला एकशे आठ कमळ वाहिल्याचं पुण्य मिळत असतं, कारण आपण दररोज तर लक्ष्मी मातेला एकशे आठ कमळ नाही वाहू शकत. ही माझ्याकडे एकशे आठ मण्यांची आहे. तुमच्याकडे जर एक एकावन्न एकवीस मण्यांची जर मिळाली तरी ती पण तुम्ही घेऊन अशी गोल श्रीयंत्रावर ठेवू शकता. आणि फक्त आपल्याला ही माळ आणून ठेवायची नाही आहे, तर या माळेला सिद्ध करायचं आहे. ज्या दिवशी आपण घेऊन येतो त्याच्यानंतर आपल्याला हिला हळदी कुंकू धूप दीप दाखवायचं आहे, थोडंसं तूप लावायचं आहे. हे आपण आठवड्यातून अगदी तीन चार वेळेला किंवा दोन वेळेला तरी आपल्याला थोडंसं हाताला तूप घ्यायचं आहे, ते हाताला चोळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ही माळ अशी चोळायची आहे. याच्याने हे कमळगट्ट्याचे मणी खराब होत नाही, ते खूप दिवस टिकतात. नंतर आपल्याला या माळेवर मंत्र म्हणायचेत. बघा, ज्या पण देवीला समर्पित तिथी आहेत, म्हणजे पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, दुर्गाष्टमी आहे, मंगळवार, शुक्रवार, या दिवशी आपल्याला आपण जो पण लक्ष्मी मातेचा किंवा नवार्णव मंत्र किंवा लक्ष्मी मातेचा बीज मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र यापैकी कोणत्याही मंत्राचं पठण आपल्याला या माळेवर करायचं आहे. म्हणजे जपमाळ कशी पकडायची याचा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या माळेवर एक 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 जप म्हणत जप करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपण जे पण लक्ष्मी मातेच्या मंत्र चा जप या माळेवर करतो तर तेवढीच ही माळ सिद्ध होत असते. तर ही अशी ही माळ ही प्रत्येकाने आणावी आणि आपल्या श्रीयंत्रावर ठेवायची. आणि जेव्हा पण आपण विशेष तिथीला किंवा दररोज अगदी आपण कुलदेवीची छोटीशी सेवा, आपण दररोज दुर्गा सप्तशतीचा पाठ नाही करू शकत, तर मग आपण आपल्या लक्ष्मी मातेचा किंवा कुलदेवीचा नवार्णव मंत्र या माळेवर अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ वेळा आवर्जून म्हणू शकतो. आणि असं जेवढे पण आपण याच्यावर मंत्र म्हणतो तर ही माळ सिद्ध होत असते. तर अशी ही माळ आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची. आणि जर ही माळ खराब झाली, खराब झालेली कशावरून कळतं की बघा बारीक किडे लागतात आणि थोडंसं पीठ पडायला सुरुवात होते, पिठासारखं असं पांढरट हे पडायला सुरुवात होतं. आणि मग थोडंसं जर असं हे आपण आपटलं असं तर त्याच्यातून पीठ पडतं, तेव्हा समजून जायचं की ही माळ खराब झाली आहे. माळ खराब झाल्यावर आपण ती बदलावी आणि दुसरी घेऊन यायची. सर्वांना श्री स्वामी समर्थ.